मग मी गेले तिला घेऊन. तिला घेऊन गेल्यावर भाऊ बारका, त्याला कपडे तर कुठले, उघडच. त्याला हाताला धरलं, तिला घेऊन गेलो आम्ही. मग रस्त्यात का नाही एक समाधी, समाधी जेवण केलं नव्हतं, भाकरीच नव्हती राजू, भाकरीच नव्हती टोपल्यात. आता खायचं तर काय. मग त्या भावाला थोडी दिली, त्या बहिणीनं थोडी खाल्ली, मी थोडी खाल्ली. आता चला जाऊ आईकडं म्हणलं. शाळा सुटली गेलो. मग तिथं एक मसुदी समाधी असते बघ, समाधी, त्या समाधीवर रोज तिथं निवद ठेवलेला असायचा. एक चपाती, त्याच्यावर भात, पाणी प्यायला बोळकी एवढी एवढी. मग गेल्यावर तिथं दिसलं मला ती चपाती. काय करतो राजू, घेतली ती चपाती. आम्ही तिघांनी बी तिथं बसून खाल्ली रस्त्यावर. रस्त्यावर खाल्ली आणि ते बोळकं होतं पाणी ठेवलेलं त्या समाधीवर. मग त्या बोळक्यातलं पाणी बी पिलो आम्ही. मग गेलो पुन्हा, गेलो आणि तिकडून एक ती मालक शेताचा आडवा आला. ते म्हणला कुठं चालले म्हणला लेकरं घेऊन, आई नाही म्हणला तिथं चला घरी म्हणला. गेलो अजून माघारी गेलो. माझ्या बी जीवावर आलेलं उन्हाचं नग वाटत होतं उन्हात जायला. तिथनं तीन चपाती आम्ही रस्त्यावर बसून तिघांनी कोरकोर खाल्ली. त्यांना म्हणलं रोज यायचं बरं आपण आता इथं, रोज यायचं इथं आता असतंच म्हणलं ही. मग सकाळ उठून बी आम्ही तिथं आलो. हे आमच्या आईला भानगडीच माहीत नव्हत्या. मग सकाळपारी बी आमची बहीण म्हणली शाळा नगन काय नगं म्हणली, राहू दे. मी म्हणलं मी शाळा सुटली काय येते मग आपण जायचं म्हणलं. मग आईनं दोन भाकरी ती टोपल्यात करून ठेवून गेलेली होती. मी म्हणलं ही भाकरी खाऊया म्हणलं आणि जाऊ म्हणलं अजून आपण तिथं. चपात्या कुठल्या अजून नव्हत्याच. पुन्हा अजून गेलो. मग हे भाऊ बारका आमचा, ते म्हणायचा मला भात दे, तुम्ही होतीच अजून बी तिथं एक चपाती भात होताच समाधीवर.
समाधीवर.
मग ते खाल्लं आम्ही, तिथंच बसून खाल्लं. तो रस्त्यावरली जाण्या येणारी माणसांनी बघितलं. एका माणसानं मारलं आम्हाला. मारल्यावर त्याला म्हणलं हां आणि हे तर चपाती आहे, मग कुत्रं खाऊन चाललं ना, आम्ही घेतली, आम्हाला चपाती नव्हती आमच्या घरी म्हणून आम्ही घेतली. सांगतो तुझ्या नानीला, नानीला सांगतो काय तुमच्यातली देताय चपाती आम्हाला, तुमच्या घरातली देताय चपाती, नानीला सांगायला सांगा जावा म्हणलं. मग त्यानं सांगितलं, म्हणला नानी तुमची रोज त्या तीन दिवस झालं मी बघतोय म्हणलं त्या मड्यावरली त्या समाधीवरली चपाती तुझी लेकरं जाऊन खाते ती.
आमची आई पुन्हा म्हणली, आबरू घालवा लागली म्हणली लेकरं, चपाती तिथली जाऊन तू खाते. मी म्हणलं, त्याला काय नसतं, ते देव आहे म्हणलं, देवाचं खायला त्याला काय होतं, आम्हाला काय झालं नाही म्हणलं, काय सुद्धा होत नसतंय म्हणलं, जाऊ दे तेवढीच एक भूक आपली झाली म्हणलं. हां, आपल्या भावाला बी चपाती नसते, रोज तिथं चपाती असते म्हणलं, आणि आम्हाला ते देव रोज या म्हणलाय म्हणलं. हां, रोज बोलला, मग बोललाही म्हणलं आम्हाला रोज येऊन ही चपाती खाऊन जायची म्हणला म्हणलं.